कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. वैभव नाईक यांना पुन्हा एकदा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने नोटीस. शिवसेना ठाकरे गटात पुन्हा एकदा उडाली खळबळ. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक वर्धापन दिन सोहळा किल्ले रायगडावरती उत्साहात संपन्न. माणगावमधील पन्हळघर नदीवरील रामदास पुलाची दयनीय अवस्था. पादचारी पुलावरून पडून अपघात होण्याची शक्यता. पुलाचे काम त्वरित करण्याची ग्रामस्थांची मागणी. आणि मुंबईकरांची लाईफलाईन गेले काही वर्षे आर्थिक संकटात. बेस्टला संकटातून बाहेर काढण्यासाठी पालिकेची आर्थिक मदत. आता पाहूया सविस्तर वृत्त. माजी आमदार वैभव नाईक व त्यांच्या पत्नी स्नेहा वैभव नाईक यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असताना पुन्हा एकदा त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून रत्नागिरी येथील कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे. मंगळवारी 11 फेब्रुवारी रोजी कार्यालयात उपस्थित राहावे अशी नोटीस बजावण्यात आल्याने शिवसेना ठाकरे गटात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
खरं तर गेल्या 2-3 वर्षापासून लाचलुचपत विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या 20 वर्षात जे जे आमच्याकडे होतं ते दिलेलं आहे. परंतु पुन्हा त्यांना 20 वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच 100% आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यातसुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ. परंतु 20 वर्षामध्ये आज कुठला खरं तर 20 वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणे गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ. नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारातसुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, नाही, हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू.
शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटावरती तोफ डागली आहे. शिंदे गटाचे सध्या सुरू असलेले ऑपरेशन टायगरचे नाव बदलून ऑपरेशन गद्दारी असे ठेवले पाहिजे असा घणाघात वैभव नाईक यांनी केला आहे. पाहूया आणखी काही म्हणाले आहेत वैभव नाईक.
खरं तर ह्या ऑपरेशनचं नाव टायगर ठेवण्यापेक्षा ऑपरेशन गद्दारी ठेवली पाहिजे, कारण ज्यांनी पक्षावर गद्दारी केली ते आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत. आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच, परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांनी निवडून दिले त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे. आज एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्या वेळेला सुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं, प्रवृत्त करणं, यामध्ये काही जनतेचं हित नाही. आज आपण म्हटलं असेल की 96,000पेक्षा जास्त कोटीची, 1000 कोटीची देय आज ठेकेदार इतर लोकांकडे आहेत आणि त्यामुळे आज सगळी कामं विकासाची ठप्प आहे. या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. निवडणुकीमध्ये जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासन कशी पूर्ण करतील यासाठी बघितलं पाहिजे आणि ही ऑपरेशन टायगरपेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीत काहीच अलबेल नसल्याचे चित्र आहे. विधानसभेच्या निकालापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा आहेत. अशातच मुख्यमंत्री फडणवीसांनी 3 फेब्रुवारीला बोलवलेल्या बैठकीत शिंदे गैरहजर राहिले. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदेंच्या नाराजीच्या चर्चांना उधाण आलं आहे. या संदर्भात मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांना स्पष्टीकरण दिलं आहे. पाहूया.
मला असं वाटतं की चर्चा ह्या सूत्रांच्या माध्यमातून होतात. माननीय eknath shinde साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ते संवेदनशील आहेत, ते भावनाप्रधान आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक झाली आणि अभूतपूर्व असं यश महायुतीला मिळालं. शिवसेनेचा विचार करता सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट शिवसेनेच्या इतिहासामध्ये यावेळी राहिलेला eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली. मला असं वाटतं की नाराजीच्या बातम्या या कदाचित पसरवल्या जात आहेत, पण eknath shinde साहेब हे फार मोठ्या मनाचे आहेत, त्याच्यामुळे ते नाराज असूच शकत नाहीत. ते शिवसैनिकांना ताकद देणारे आहेत, जनतेच्या विकासासाठी झटणारे आहेत. त्याच्यामुळे काही वैयक्तिक कारणांमुळे ते जर उपस्थित राहू शकले नसतील तर त्याचं राजकीय भांडवल होऊ नये आणि ते विरोधकांनी करू नये ही माझी विनंती आहे.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा तिथीनुसार स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेल्या किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळ्याचा वर्धापन दिन पार पडला आहे. राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला आहे. यावेळी किल्ले रायगडावरती अनेक शिवभक्त आणि मावळे दाखल झाले होते. अनेक वेशभूषा आणि पारंपरिक नृत्य किल्ले रायगडावरती सादर करण्यात आले. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात यावेळी महाराजांची पालखी मिरवणूक सुद्धा काढण्यात आली.
मंत्री भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा उबाठा गटाच्या स्नेहल जगताप यांना टोला लगावला आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत भरत गोगावले.
देश, देव आणि धर्मासाठी आणि तुमच्या आमच्या हिंदुत्वासाठी जगले, स्वतःच्या कुठल्या स्वार्थासाठी नाही जगले. आताचे बरेचसे राज्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या आपल्या स्वार्थासाठी तडफडतायत, जगतायत, लगेच इकडून तिकडं, तिकडून इकडं जय महाराष्ट्र करतायत, परंतु आम्ही जगतोय ते केवळ आणि केवळ हिंदुत्वासाठी जगतोय. ज्या वेळेला आमचे मुख्यमंत्री आम्हाला मंत्रिपद देत होते मागच्या 2.5 वर्षात, तेव्हा थोडी अडचण आम्हाला भासली आमच्या मुख्यमंत्र्यांकडे, eknath shinde साहेबांना. त्यावेळेला मोरे आपलं विषय आम्ही त्याच वेळेला सांगितलं, साहेब तुम्ही जर चिंताक्रांत जर दिसत असाल तर हा तुमचा मावळा थांबल, सत्ता ही काय तेवढी नाही, परंतु तुमचं आपलं जे हिंदुत्वाचं सरकार आणण्याचं काम तुम्ही केलं त्यासाठी आम्ही त्याग करायला तयार आहोत.
रायगड जिल्ह्यात येत्या काही दिवसात शेतकरी कामगार पक्षात मोठी फूट पडणार असून शेकापचा मोठा गट भाजपच्या वाटेवर जाण्याची तयारी आहे. मागील काही दिवसांपासून या गटाकडून भाजपच्या अनेक नेत्या मंत्र्यांना भेटण्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत देखील हा गट पक्षासोबत काम करताना न दिसल्याने त्यांची नाराजी दिसून आल्याचं पाहायला मिळालं. मात्र यावर पंडित पाटील यांनी लवकरच नजीकच्या काळात रायगड जिल्ह्यात मोठी उलथापालथ होईल असं विधान करत सर्वांना धक्का दिलाय. त्यांच्या या विधानानंतर नक्कीच कुठेतरी भाजप पक्ष प्रवेशाची तयारी शेकापचा हा गट करत असल्याचे दिसून येते आहे.
मी काय अजून मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली नाही, पण नजीकच्या काळात मी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. माझा मुद्दा आहे की अस्वाद पाटील चाललेत, त्यांच्या भेटीगाठी झाली असतील, तुम्हाला तर माहिती असेल, सूत्रांनी तुम्हाला माहिती दिली असेल. नारायण नागू पाटील यांनी कसेल त्याची जमीन हा लढा चरी येथे केला. हा लढा काँग्रेसच्या विरुद्ध त्यांनी केला. मोरारजी देसाई यांचं सरकार होतं आणि काँग्रेस गव्हर्नमेंटच्या विरोधात हा 5-7 वर्ष चाललेला जगातील एक नंबरचा सत्याग्रह, ज्याच्यामुळे रायगड जिल्ह्यातील शेतकरी आज खुशी आहेत, कारण या सगळ्या जमिनी खोतांच्या होत्या आणि खोत हे शेतकऱ्यांवरती फार मोठे अन्याय करत होते. या सत्याग्रहामुळे सरकारला निर्णय घ्यायला भाग लावला, कसेल कुल कायदा हा कायदा अस्तित्वात आला. आज काँग्रेसचं सरकार हे 2014 पर्यंत सत्तेत असल्यामुळे एवढं महान कार्य करणाऱ्या माणसाची दखल राज्य सरकारने घेतली नाही किंवा केंद्र सरकारने घेतली नाही, कारण आमचा DNA हा काँग्रेसच्या विरोधातला आहे.
आज अनेक लोकांची स्मारक होतात, अनेक लोकांना पुरस्कार मिळाला जातो. तर माझी मुख्यमंत्र्यांना मी ह्या कामासाठी भेटणार आहे की नारायण नागू पाटील यांचं चरी येथे स्मारक, कारण स्थानाला महत्त्व आहे, त्या ठिकाणी व्हावं, त्याच्यासाठी लागणारे ज्या सरकारी अटी आहेत त्या शिथिल कराव्यात. लोढा बिल्डरला परवानगी देतात CRZची, ते नाना पाटील यांच्या स्मारकाला का देत नाही? आणि नाना पाटील यांनी जो चरीचा सत्याग्रह केला त्याचा अंतर्भाव हा पाठ्यपुस्तकात करावा आणि केंद्र सरकारचा त्यांना मोठा पुरस्कार द्यावा, ही मागणी मी devendra fadnavis यांच्याकडे करणार आहे. आणि या विकासाच्या दृष्टिकोनातून अलिबाग मतदारसंघातला जो विकास खोळंबला आहे त्याच्यासाठी प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी मी नजीकच्या काळात devendra fadnavis यांना भेटणार आहे. माझी भेट रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर झाली. रवींद्र चव्हाण मी आमदार असताना पालकमंत्री होते. काय भेट घ्यायला काय कोणाची अडचण नाही, चर्चा लोक काही करतील, पण नजीकच्या काळात रायगडमध्ये निश्चित राजकीय उलथापालथ होईल ही मी खात्रीपूर्वक सांगतो.
kokan रेल्वेने मागील आर्थिक वर्षात विक्रमी 301 कोटी रुपयांचा नफा कमवला असून मागील आर्थिक वर्षात 4070 कोटींची उलाढाल केली आहे. भविष्यात आणखी मोठे प्रकल्प हाती घेतल्याचे kokan रेल्वेचे चेअरमन संतोष कुमार झा यांनी सांगितले आहे. पुढे kokan रेल्वे कोणकोणते नवीन प्रकल्प राबवणार आहे याबद्दल देखील त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
ये दो आय के स्ट्रीम है, रेवेन्यू स्ट्रीम है. एक है गाड़ियों का परिचालन जिससे आय होती है और दूसरा है प्रोजेक्ट्स. आप सभी को मालूम है कि kokan रेलवे ने ट्रेन ऑपरेशन के साथ साथ प्रोजेक्ट्स के फील्ड में अपना नाम बहुत ऊंचा किया, खास करके सिविल इंजीनियरिंग प्रोजेक्ट्स. लगभग 19,000 करोड़ का प्रोजेक्ट जो उधमपुर श्रीनगर बारामूला लाइन, जो कि कटरा को श्रीनगर से जोड़ने वाली लाइन है, उसमें 52 किलोमीटर का कार्य kokan रेलवे को मिला. और मुझे आपको बताते हुए खुशी हो रही है कि उस कार्य को kokan रेलवे ने बहुत सफलतापूर्वक संपादित कर लिया है. 8 जनवरी 2025 को कमिश्नर रेलवे सेफ्टी ने उस पूरे खंड का निरीक्षण किया और उसको अब ऑथराइज कर दिया कि उस पर ट्रेन ऑपरेशन शुरू हो. अभी उस पर बहुत सारे स्पीड ट्रायल्स चल रहे हैं और बहुत शीघ्र ही माननीय प्रधानमंत्री जी के कर कमलों से उस पर कटरा से श्रीनगर की ट्रेन का इनॉग्रेशन होगा. अभी डेट हमें भी नहीं पता है.
रायगडातील माणगाव तालुक्यातील पन्हळघर गावाला जोडणाऱ्या नदीवरील रामदास पुलाची दयनीय अवस्था झाली आहे.
दोन्ही बाजूकडील कठड्याचे पाईप तुटून गेले आहेत. या पुलावरून दररोज आजूबाजूच्या गावातील वाड्या वस्तीतील नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. पन्हळघर, बुद्रुक गाव, बौद्धवाडी, आदिवासीवाडी येथील विद्यार्थी दररोज याच पुलावरून ये जा करीत असतात. या पुलाच्या बाजूला कठडे नसल्याने पादचारी पुलावरून पडून अपघात होण्याची शक्यता आहे. तर काही दिवसांपूर्वी एक गाडी नदीपात्रात पडून अपघात झाला होता. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या पुलाचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता खंडाळा येथे आगरी भवनाच्या बांधकामाचे भूमिपूजन सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अलिबागच्या माजी उपनगराध्यक्षा तथा आगरी सामाजिक संस्था अलिबागच्या सल्लागार ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाले. न भूतो न भविष्यते असे विविध कला दालनांनी सजलेले आगरी भवन आगरी सामाजिक संस्था अलिबागच्या वतीने उभे राहणार आहे. ही वास्तू तालुक्यातील आगरी समाजासाठी कौतुकाची आणि वैभवाची असणार आहे असे प्रतिपादन अलिबागच्या माजी उपनगराध्यक्षा तथा आगरी सामाजिक संस्था अलिबागच्या सल्लागार ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी केले आहे. मदत ग्रुप खेडचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रसाद दिलीप गांधी हे जखमींना विनामूल्य रुग्णवाहिका सेवा, औषधोपचार, आकस्मिक मृत्यूप्रसंगी वारस बेवारस मृतदेहांना इच्छित स्थळी वेळेत पोहोच करून पोलिसांना बहुमोल सहकार्य करतात. त्यांची ही निष्काम सेवा मृत्युंजय दूत सारखी आहे. त्याकरिता महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र यांच्यामार्फत प्रसाद गांधी यांना मृत्युंजय दूत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबईकरांची लाईफलाईन म्हणून ओळखला जाणारा बेस्ट उपक्रम गेले काही वर्षे आर्थिक संकटात सापडला आहे. बेस्टला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी पालिकेने वेगवेगळी आर्थिक मदत केली आहे. यंदाही पालिकेकडून बेस्ट उपक्रमाला 1000 कोटी रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. मुंबई महापालिकेचा सन 2025-26चा अर्थसंकल्प पालिका आयुक्त तसेच प्रशासक भूषण गगराणी यांनी सादर केला. यात बेस्ट उपक्रमाला आर्थिक मदत केली जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सन 2012-13 पासून जानेवारी 2025 पर्यंत बृहन्मुंबई महानगरपालिकेने बेस्ट उपक्रमास एकूण 11,304 कोटी इतक्या रकमेचे अर्थसहाय्य केले आहे. सध्याचे हाती घेतलेले प्रकल्प आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींकरिता स्वतः बृहन्मुंबई महानगरपालिका मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असताना देखील बेस्ट उपक्रमाची आर्थिक परिस्थितीचा विचार घेऊन सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय अंदाजामध्ये 1000 कोटी इतकी तरतूद अनुदान म्हणून प्रस्तावित ठेवण्यात आली आहे. निलेश आखाडे ढोलताशा वादन स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष वर्षा ढेकणे यांच्या हस्ते करण्यात आले.
प्रतिवर्षी माघी गणेशोत्सवात पहिल्याच दिवशी ही ढोलताशा वादन स्पर्धा आयोजित केली जाते. उत्साहाच्या वातावरणात पार पडलेल्या या स्पर्धेत एकूण 8 संघांनी सहभाग घेतला होता. सर्व संघांचे सादरीकरण सुंदर होते. या स्पर्धेत प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद लाभला होता. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून उदय डान्स अकॅडमीचे उदय कांबळे, मनवा देसाई, प्रथमेश आंबेकर यांनी काम पाहिले. या ढोल स्पर्धेत चिंचघरी संघाने उत्तम सादरीकरण करत प्रथम क्रमांक प्राप्त केला. याच संघातील स्मितेश बोरकर याचा उत्कृष्ट ढोलवादक म्हणून सन्मान करण्यात आला. तर काजरघाटी संघ द्वितीय क्रमांक घेत उत्कृष्ट वेशभूषा असणारा संघ ठरलाय. तर नादगर्जना वाडेकरवाडी हा संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. शिवगर्जना संघाचा ऋतिक बाणे हा उत्कृष्ट ताशावादक ठरलाय. सर्व विजयी संघाचे रोख पारितोषिक व आकर्षक ट्रॉफी देऊन सर्वांना गौरवण्यात आले. तब्बल 144 वर्षानंतर होत असलेल्या प्रयागराजच्या प्रयाग तीर्थ महाकुंभ यासाठी गोव्यातून राज्य सरकारच्या वतीने भाविकांसाठी येण्या जाण्याची सोय केली असून यासाठी राज्य सरकारने 3 रेल्वे गाड्या बुक केल्या आहेत. या गाड्या 6, 13 आणि 21 फेब्रुवारी रोजी गोव्यातून प्रयागराजकडे प्रयाण करतील आणि 24 तारखेनंतर त्या परतीच्या प्रवासाला लागतील, अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि समाज कल्याण खात्याचे मंत्री सुभाष फळदेसाई यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. मंत्रालयात आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी जलस्रोत खात्याचे मंत्री सुभाष शिरोडकर, आमदार अंतोन वाज उपस्थित होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.